लोकांचं मत काहीच सांगता येत नाही.
तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत आहे, आमचं जिकडे जायचं तिकडे देणार, जाताना तिकडं.
राष्ट्रवादीकडं?
का आमच्या राष्ट्रवादीचा
राष्ट्रवादीच पाहिजे. आणि नगराध्यक्ष पदासाठी
नगरात नाही, राष्ट्रवादी चाललं ना.
का बाकीचे पक्ष काय वाईट आहेत का?
ना वाईट नाही आहे, पण कामं केलेली आहेत ना.
काय काय कामं झाली राष्ट्रवादीच्या मार्फत?
पाहिजे तेवढी सगळीकडे कामच कामं झाली आहे. हां, सौर ऊर्जा हे ते सगळं केलेले आहेत, लाईटी लावल्या आहेत, सभा सभा मंडप झाले आहेत.
दिवे लावले चांगले. नाही नाही, मला सांगा, मग जास्त चर्चा त्या अ, नगराध्यक्ष पदासाठी खोत यांची आहे ना?
होत आहे.
कोण आहे ते उभं, कोण आहे त्यांच्यातलं?
त्यांची मंडळी आहे ना,
कोण?
खोतची मंडळी आहे ना.
नाव माहिती आहे का त्यांचं?
नाव आता काय
नाही, पापा खोत एवढंच माहिती.
खोतांच्या
मग ते व्यक्ती कसे आहेत?
चांगले आहेत ना, समाजासाठी चांगले काम.
ओळखता तुम्ही त्यांना?
हो, कॉन्ट्रॅक्शन लाईनमध्ये.
अच्छा, मग दोन नंबरला कोणाला मतं मिळतील नगराध्यक्ष पदासाठी?
तर दोन नंबरचा काय पब्लिकच्या ह्याच्यावर ना, माझा काय डिफेन्स नाही ना, पब्लिकची चाईन पब्लिक तर नाही ना, तर आपण काय काय सांगताच येत नाही ना माणसाचं.
आपण पब्लिक म्हणत असेल का शिवसेना का कोण?
बूथवर जास्त काय मन चेंज होईल काय सांगता येत नाही, काय सांगता येत नाही.
शेवटपर्यंत काहीच कळत नाही. तुमचं काय नाव आहे? काय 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 हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार. बोला.
नाव सांगा.
मोहम्मद बाकर सय्यद.
काय कोण वाटतं, कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष काय सांगता नाही येणार तसं तर आम्हाला म्हणजे दिसतो का पापा शेटची नाही तर तो काँग्रेसची ते क्या क्या नाम है उसका?
शेटे शेटे
अरे का काँग्रेस यार काय की यार, हा ते काँग्रेसची मु मुसलमानाची कागदाची बा बाईचं असं वाटतं आम्हाला.
काँग्रेसचे ते म्हणतात कागदीची ती इसाकची बायको. दोघात टप होईल काय?
हा, दोघं टाप होईन ते.
बर, कोण आहे आता राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी?
हा, तर पापा शेटची मंडळी आहे.
मंडळी नाही, सून.
हा, सून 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 आहे, सून सून आहे सून.
माहीतच नाही तुम्हाला. मग तुम्हाला फक्त पापा खोत माहिती.
हा, बस आमचं पापा शेठ माहीत आहे आम्हाला, अजून काय दुसरं कोण नाही.
अजून? आणि त्या पंजावर ना, त्यांचं नाव माहिती आहे का?
हा, पण नाही ना, त्यांचं पण नाव नाही माहीत आहे.
मग तुम्ही कसं काय म्हणता चर्चेत आहे?
ते ए ए- इसा इसा कागदीची मंडळी आहे ती.
अच्छा, म्हणजे दोघात होईल टप.
हा, ते उभी आहे. हा, टप राहील ते. हा, टप राहील ते.
का बरं आता पापा खोत आणि यांच्यात टप व्हायचं कारण काय?
कारण म्हणजे कसं, मुस्लिम वोट जास्ती आहे, जसं की त्यांना जास्ती व- पडायची शंका आहे काँग्रेसचे इसाकची मंडळीला.
कोणाला? त्यांना वाटतं का आपल्याला मुस्लिम कॅन्डिडेट असल्यामुळे मतं मिळतील?
मिळतील.
मिळतील का पण?
हा, मिळतील मिळतील मिळतील.
मग मला तर बरीच लोक म्हणले असं काय होणार नाही, जातपात आम्ही मानत नाही.
नाही नाही, मिळतील मिळतील. जात जातपातीचं नाही, कसं आहे, काँग्रेसचं आपले म्हणजे जुन्नरचं इतिहासमध्ये म्हणून पडती न मत.
आता काँग्रेस काय आता विषय संपलेला आहे असं लोक म्हणतात.
विषय संपले ना ना बरोबर आहे,
मी ना आहे का तालुका अध्यक्षाचं नाव माहिती का तुम्हाला?
नाही माहिती आहे.
मग कोणत्या एखाद्या कार्यकर्त्याचं मोठं माहिती का नाव काँग्रेस?
अहो मागच्या वेळीला पण आमदार का खासदारच्या इलेक्शनला असंच मी बोललो होतो अमोल शेठ कोल्हेचा, म्हटलं शंभर टक्के मी म्हणजे खेड्यामध्ये फिरतो मी, शंभर टक्के अमोल अमोल शेठ कोल्हे येणार आहे, और तेच लागले शंभर टक्के लागले ते.
आले का मग? मग केली कामं त्यांनी,
हा मग कामे चांगले केले त्याने बिचाऱ्यांनी.
परत ते त्यांनाच निवडून द्यायचं ना.
हा देऊ ना, बघू आता विकास विकास कामं बघून आता त्यांना जे कारण त्यांना
बघू बघू. म्हणजे मला काही लोक म्हणली का शिवसेना आणि हे जे तुमचे पाप असं लढत होईल असं मला लोक म्हणाले.
राष्ट्रवादी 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 मला म्हणजे असा वाटतो दिसतो मला गावाची हवा वातावरण आहे.
ठीक आहे, काय हरकत. आणि नगरसेवक कोण कोण होईल इथं?
नगरसेवक कुठे आमचे वाढला आमचे वाढला आता दोन उमेदवार उभे राहिले शिया समाजामध्ये आणि मोहम्मद साकी
हा हा मोहम्मद शेर आणि साकी येईल का हे येतील?
मोहम्मद साकीब साकी हा साकी साकी दोन उमेदवार उभे आहे.
साकीब. अच्छा, मग कोण होईल?
आता बघू दोघांमध्ये ज्यांना पडला ते आपला निवडून येणारच ते.
चला, धन्यवाद.
चीक चीक पण आमची राहणार, पट पण आमचीच राहणार आहे.
म्हणजे कोणी तर कोणी सय्यदच निवडून येईल.
हा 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 दोघातून कोणी पण आला तर आमचंच आहे ते, आमचंच आहे ते.
हा, मग बिनविरोध करायचं ना मग.
हा नाही ना ते जरा गो गोंधळ झाला त्याच्यामुळे जरा हे झाला, गैर गै गैरसमज झाली जरा.
लोक हे करतील बाबा, मतदान मतदानाला जात नाही म्हणून.
हा दुसरं काय नाही.
आता नगराध्यक्ष पदाचं
नगराध्यक्ष ते दोघांचं दिसतो मला.
पंजा
पहा पण पंजा आणि पापा शेठ.
काय काय नाही नाही काय नाही.
नगर नाही नाही नगर अध्यक्ष नगरसेवक कोणी बी व्हावा, फक्त जुन्नरचा विकासासाठी नाही, कोणीही येऊ द्या, भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, जुन्नरचा विकास व्हायला पाहिजे.
मी त्या दिवशी सांगतो ना,
रस्ते, शिव शिवजन्मभूमी आपली जी आहे ना, हे फक्त पैसे खाण्यासाठी चर्चा आणि हे हे नको आहे आपल्याला.
घरपट्ट्या नळपट्ट्या नळपट्टी नाही.
फक्त हे आपल्याला विकास पाहिजे जुन्नरच्या रस्त्याचा. एक पाणी थांबतोय कुठं, गटरी आहे कुठं, काय काय काम आहे, ते जुन्नरचा विकास व्हायला पाहिजे. कोण बी येऊ द्या, ते आपलं काय दुसरं मत नाही फक्त.
पण पाणी येतंय, रस्ते पण आहे असं म्हणतात लोक.
आणि म्हणजे तेच खड्डे रस्त्यात सगळं भ- जुन्नरचा विकास व्हायला पाहिजे आपला, बाकी काय नाही. कोण बी येऊ द्या, तसं काय नाही. जुन्नरचा विकास करा आपला.
कोण करेल असं आशा वाटते?
आपला ते आपल्याला नाही, कोण बी येऊ द्या, जुन्नरचा तालुक्याचा विकास करा, शिव शिवजन्मभूमीचा आपला विकास नका करू, आपल्या हे जुन्नरचा विकास करा. म्हणजे
कोण आपला विकास केलाय कोणी?
ते नाही, मी काय बोलतो, जे आहे दिसतोय ना आपला, काम नाही झाले म्हणून किती वर्ष झाले, कोण येतोय कोण नाही, कोण बी येऊ द्या, फक्त आपल्या तालुक्याचा विकास करा, हेच बोलायचं आपल्याला.